आता एक सात साडेसातच्या दरम्यान आम्हाला माहिती अशी भेटली की अष्टम वरच्या महल्ल्यामध्ये एका रूममध्ये गोमांस आढळून आलेला आहे असं तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ तीन किलो गोमांस इथं आम्हाला त्या रूममध्ये भेटला आणि भेटल्यानंतर मग मुकळे साहेब असतील पी ए साहेब त्यांना आम्ही जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवाशी आहे हा आमच्या संस्थेनुसार तो इथला ना रहिवाशी नसून तो बांगलादेशच्या रहिवाशी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास तीन किलो गोमांस तिथं सापडला आहे आणि याच्या आधी सुद्धा तो थी मारे थी मारे थी मारे थी त्या रूमने गोमास घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं पण ती ती किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती यावेळेला आपली ती माहिती मिळाली मिळाली धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमांस आम्ही ताब्यात घेतला पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि कांबळे डॉक्टर असतील त्यांनी ते साठी पुढे पाठवलेलं आहे लॅब लॅबमध्ये आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा हा सर्व शहरामध्ये मध्यंतरी गाईच्या वासूला आपल्याला हा सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी घटना ही आणि नुसता गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथल्या इथं पण ठोस पुरावे असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही मग आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलिटिशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत ही जी चैन आहे ही जी साखळी आहे त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळे हे जे हे आहे ते भिंग बाहेर आलं पाहिजे पाहिजे आणि आरोपी ताब्यात आले पाहिजेत आणि ताब्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदू आक्रमण राहतील आणि आम्ही इथं ता नाही रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे रोहा तालुक्यातील अष्टमी वरचा मोहल्ला परिसरात एका घरात भाड्याने राहणाऱ्या जमाल हुसेन जालिमुद्दीन मिहार या व्यक्तीच्या घरी गोमांस आढळून आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे या माहितीनंतर पोलिसांनी जमाल हुसेनच्या घरी पाहणी केली असता त्यांना जर्मनच्या भांड्यात गोमांस आढळून आले यानंतर पोलिसांनी आरोपी जमाल हुसेन, हुसेन मिहारला अटक करून त्याच्यावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत प्राण्यांचा छळ प्रतिबंधक नियमाखाली रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेत आणखी आरोपी असून त्यांचा शोध रोहा पोलीस घेत आहेत मात्र या घटनेनंतर हिंदू संघटना आक्रमक झाली असून या नागरिकांनी काल रात्री रोहा पोलीस स्टेशनला घेराव घालून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे तर ही जी घटना घडलेली आहे ही रोहात आता तिसरी घटना आहे प्रशासनाला आम्हाला एक तर विचारायचं आहे की तुम्ही झोपलात का झोपेचं सोन घेतलंय की काय करतय तुमचा प्रश्न तुम्हालाच आम्ही विचारतोय कारण काय माहिती आहे का आज ही घटना घडली ही एकदम निंदनीय आणि आम्हाला संवेदनशील झालेले आहे आम्हाला अतिशय दुःख झालेलं आहे कारण कसं आहे आम्ही गोमाताला राज्यमाता मानतो आमची आई मानतो आज आमच्या आईला जर कापली गेली असली तर आम्हाला किती दुःख झालं असतं तसंच दुःख आम्हाला आज झालेलं आहे त्यामुळं यांना पोलिसांना आम्हाला सांगणं आहे जोपर्यंत घेणारा तर तुम्ही पकड पण कापणारा आणि जो देणारा आहे हे जोपर्यंत पकड भेटत नाही तोपर्यंत तो आम्ही काय इथून सुटणार नाही आणि आम्ही तुमचा काय पिछा सोडणार नाही आता आम्हाला तुमच्यावरती विश्वास राहिलेला नाहीये ना ना। आम्हाला फक्त इथं माणूस जो गुन्हेगार आहे तो इथं अटक झाला पाहिजे आणि त्याच्यात कठोरच्या कठोर कारवाई घडावी ही आमची प्रशासनाने त्यांना हात जोडून विनंती आहे पण नाही केलं तर आम्ही वेगळ्या पद्धतीने तीव्र आंदोलन करू आम्हाला जे काय करतील ते आम्ही आता करू आम्ही आता शांत बसणार नाही फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास आमच्या रोहा पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार यांना विश्वसनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अष्टमी जे आहे अष्टमी या ठिकाणी एका मुस्लिम युवकाने त्याच्या घरामध्ये एका जर्मन भांड्याच्या टोपामध्ये अडीच ते तीन किलो गोवंश मटण बाळगलेले आहे अशा इन्फॉर्मेशनवरून तात्काळ रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार ते त्या का ठिकाणी काही मिनिटातच पोचले त्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करून वैद्यकीय अधिकारी व दोन पंतांच्या समक्ष रिसर हे सॅम्पल जे आहेत मटणाचे ते ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पूर्वी पुढील तपासणी कामी पाठवण्यात येत आहे सदर प्रकरणी सदरचे मटण ज्यांनी आणलेलं आहे तर ते कुठल्या तरी गोवंशीची हत्या केल्यानंतर गाय असेल बैल असेल किंवा वासू असेल त्यांची हत्या कुणीतरी आज्ञा दिसमने केल्यानंतर ते मटण जे आहे ते या जमालुद्दीन नामक इसम जो आहे त्यांनी ते विकत घेतलेले आहे त्यांनी अथवा त्याच्या अन्य कुठल्या कुटुंबातील सदस्यांनी विकत घेऊन ते या ठिकाणी आणून स्वतःकडे बाळगलेले आहेत अशा इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे पुढील तपास करीत आहोत आता ते नेमकी गोवंशी हत्या कुणी केली आणि त्यांनी कुठल्या ठिकाणाहून मटण त्यांनी विकत घेतलेलं या सर्व गोष्टींचा डिटेलमध्ये इन्व्हेस्टिगेशन करून पुढील कारवाई करीत आहोत ब्युरो रिपोर्ट रायगड पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री